नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे पंचकोनी गळा, तोही बिना कॅनव्हासचा आणि त्याला सुंदर असं छोट्याशा काठापासून आपण त्याला बनवणारे डिझाईन. अगदी सुंदर आणि सोपी अशी डिझाईन आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअर सुद्धा करा. लाईक केल्यामुळे तुम्हाला रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील आणि शेअर केल्यामुळे तुमच्या मैत्रिणींना फायदा होईल. चला मग तुमचा जास्त वेळ न घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात.
हे बघा, आपण पूर्ण उंची अधिक 1 इंच म्हणजे 12.5 अधिक 1 13, 13.5ची उंची घेतली. 5 इंचाचा आपण घेतलं शोल्डर, 5 इंचाचा मोंढा घेऊन आपण 1.25 इंचावर दिला आकार. 2.25 इंचाची गळा रुंदी घेऊन 9.5 इंचाची गळा उंची घेतली आणि 2.5 इंच खाली रुंदी घेऊन आपण चौकोन आखून घेतला आणि त्याला आपल्याला आकार द्यायचा आहे पंचकोनी. तर बघा, असा आकार द्यायचा आपल्याला याप्रमाणे. असा आकार दिल्यानंतर आपल्याला तो घ्यायचा आहे कट करून, अगदी व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. नंतर आपण हे पीस घेतला आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे. आपल्याला बिना कॅनव्हासचं अस्तर जोडायचं आहे, पण अस्तर आणि पीस एकदम परफेक्ट मॅच झाल्यामुळे तेवढं लक्षात येत नाही आहे. तर बघू शकता तुम्ही, आपण त्याला काय करायचं आहे, पिना लावून घ्यायची आहे. अगदी असं भरपूर साऱ्या पिना लावून घ्यायच्या आहे, म्हणजे काय होईल, अस्तर आणि पीस हलणार नाही आणि व्यवस्थित असं शिवता येईल. आणि ज्यांना डायरेक्ट टीप मारता येत नाही त्यांनी पेनाने रेष मारून घ्यायची आणि त्याच्यावरती ती शिलाई मारायची. तर बघा, अगदी व्यवस्थित असं जिथे कोपरे आहे तिथे सुई खाली ठेवायची आणि नंतर आपल्याला कपडा वळवायचा आहे, म्हणजे काय होईल, तिथं कोने तयार होतात. बघा, आपलं शिलाई मारून झाली, पिना काढून घ्यायच्या आहेत आणि मधला जो आहे जो एक्स्ट्राचा कपडा तो घ्यायचा आहे कट करून. हे बघा, आणि सगळीकडनं आपल्याला नॉचेस देऊन द्यायचे आहे कपड्याला. अगदी कोपऱ्यामध्ये सुद्धा एकदम व्यवस्थित असे नॉचेस द्यायचे, म्हणजे काय होईल, आपल्याला जास्त आता खाली पलटी मारायचं आहे तिथे मग व्यवस्थित असे आकार तयार होतात. बघू शकता तुम्ही, अस्तरला अशी पलटी मारायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला द्यायची दाबटीप. अस्तर बाहेर दिसायला नको याची पण काळजी आपण घ्यायची आहे. आणि व्यवस्थित असे आपण शिलाई मारायची आहे. जिथे कोपरा येईल, कोना येईल तिथे आपण सुई खाली ठेवून आणि नंतर कपडा वळवायचा आहे, म्हणजे काय होईल, तिथे जे जसा कोना आहे तसाच तिथे दिसतो. कोना दिसण्यासाठी सुई खालीच ठेवायची आणि नंतर कपडा वळवायचा. बघा, आपली दाबटीप देऊन सुद्धा तयार झालेली आहे आणि सुंदर असा आकार आपला तयार झाला आहे. तर आता बाकीचा अस्तर सुद्धा आपण जोडून घ्यायचं आहे.
एकदम सावकाश आणि व्यवस्थित असं अस्तर आपण जोडायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. सुंदर असे आपण डिझाईन आज बनवणार आहे. छोटासा काठ आपला ब्लाऊजचा उरलेला आणि त्या काठापासून आपण बनवणार आहे सुंदर अशी डिझाईन. बघा, आपलं अस्तर जॉईंट करून झालं आणि जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे शिल्लक तो आपल्याला घ्यायचा आहे कट करून. अगदी फिनिशिंगमध्ये हा कपडा आपल्याला कट करायचा आहे. सगळीकडनं जे उरतं थोडं थोडं ते सगळं कट करून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित. आता आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी आपण पॉईंट टाकले आणि आपल्याला खाली अर्धा इंच वरती 4.5 इंच असा आपल्याला टक्स मारायचा आहे. बघा, आता आपल्याला पाठीची पट्टी लावायची, त्याच्यासाठी आपण पट्टीला एक बाजूने फोल्ड करून घेतलं आणि आता आपल्याला पट्टी लावायची. वरच्या बाजूने पट्टी ठेवून सरळ अशी शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही टक्सच्या मध्ये आल्यानंतर तिथे एक चुनी टाकायची आहे. त्याच्याने आपल्या पाठीचा जो भाग आहे तो अतिशय सुंदर असा बसतो आणि वरती उचकत वगैरे नाही. दाबटीप द्यायची आणि पट्टीमध्ये फोल्ड करून पुन्हा एक शिलाई त्याच्यावरती टाकून घ्यायची. बघा, आपण शिलाई पण टाकून झाली आणि आपला पाठीचा भाग हा पूर्णपणे रेडी झालेला आहे. तर हे अंतर आपण मोजून घ्यायचं आहे. ते अंतर आहे 3, तर आपल्याला 3 नाही घ्यायचं, तर आपल्याला 2 बाय 2चा असा चौकोनी एक कॅनव्हासचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. हे अंतर आधी मोजून घ्यायचं. हे बघा, आपण चौकोनी तुकडा काढला आणि त्याला सगळीकडनं आपण ते जो काठ होता तो एक्स्ट्रा ठेवून त्या कॅनव्हासला हे शिवून घेतलेलं आहे. फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, दोरे वगैरे निघणार नाही.
ब्लाऊजचं जे खाली अंतर होतं 3 इंचाचं तितकाच आपण चौकोनी तुकडा घेतला. तुम्ही 2 इंचाचा घेतला तरीही चालेल, पण आपल्याला ही डिझाईन बनवायची आहे म्हणून आपण 3 इंचाचा तुकडा घेतला आणि त्याच्यावरती आपण ही सिल्वर लेस लावून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपल्याला ती लेस लावून घ्यायची. लेस सिल्वर असल्यामुळे आपण दोरा त्याच्यासाठी मॅचिंग लावला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला आता ही लेस लावून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित अशी आपण लेस लावायची आहे. त्या कोपऱ्यांवरती छोटी छोटी चुनी आपण टाकायची आहे, म्हणजे काय होईल, प्लेट टाकल्यानंतर आपला जो कोपरा आहे तो जसल्या तसाच दिसेल. बघा, अगदी व्यवस्थित असं ही लेस लावून घ्यायची. आपली लेस लावून झाली आणि त्याला आपण डबल शिलाई टाकून घेऊया. म्हणजे काय करायचं, लेसच्या दोन्ही भागाला म्हणजे दोन्ही कडेवरती शिलाई मारून घ्यायची आहे. नंतरून आता आपल्याला गळ्याला सुद्धा तशीच लेस लावायची आहे. अगदी सिंपल आणि सोबर असा आपला गळ्याची डिझाईन तयार होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण डिझाईन कशी बनवली ती आणि बिना कॅनव्हासचा पंचकोनी गळा कसा बनवला तेही तुमच्या लक्षात येईल. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. हे बघा, आपली लेससुद्धा लावून झाली. लेसला सुद्धा आपण डबल शिलाई मारतोय, म्हणजे काय होईल, लेस उचकत नाही आणि व्यवस्थित बसते फिनिशिंगला. म्हणून लेसच्या दोन्ही कडेने आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची. बघा, आपली शिलाई मारून झाली ना, तशी सुंदर असा गळा पण तयार झाला. आणि जो आपण ते बनवलाय पॅच तो असा आपल्याला सेंटरला ठेवून आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. बघा, आपला पॅच लावून झाला आणि आता आपण सुंदर असे लटकन लावणार आहे. बघू शकता तुम्ही, वरतून 2.5 इंच मोजून घ्यायचे दोघं साईडनी आणि नॉड हे लावून घ्यायचे.
अगदी कमी काठामध्ये सुद्धा आपण इतका सुंदर गळा बनवला आहे मैत्रिणींनो. बघा आता नॉट बांधून आपली डिझाईन कशी झाली ते आपण बघूया. आणि डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपलं ब्लाऊज झाले तयार.
कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सुंदर आणि छान अशी आपण ब्लाऊज डिझाईन बनवली, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअर सुद्धा करा, म्हणजे तुम्हाला रोज असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग आपण पुन्हा एकदा अशा छानशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.